मित्रांनो, युक्रेनने 4000 किलोमीटर आतमध्ये जाऊन ड्रोनने हल्ला करून रशियाचे fighter jet, bomber jet, bomber विमान उद्ध्वस्त केले आणि ते सुद्धा तब्बल 40, फक्त काही किमतीच्या ड्रोनने. आता ही किमया कशी घडली? ही किमया अशामुळे घडली. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, युक्रेनने 4000 किलोमीटर आतमध्ये जाऊन ड्रोनने हल्ला करून रशियाचे fighter jet, bomber jet, bomber विमान उद्ध्वस्त केले आणि ते सुद्धा तब्बल 40, फक्त काही किमतीच्या ड्रोनने. आता ही किमया कशी घडली? ही किमया अशामुळे घडली की चोरे छुपे ह्या रशियामध्ये ट्रकद्वारे हे ड्रोन पोचवले गेलेत, ट्रकद्वारे. आता हे ट्रकद्वारे चोरी छुपे कसे काय गेलेत, त्याला स्मगलिंग म्हणतात. स्मगलर केलं गेलं, स्मगलिंग केली गेली. याचा अर्थ काय मित्रांनो? याचा अर्थ होतो की त्या देशातील, रशियातील, मग ते अधिकारी असतील किंवा नागरिक असतील, हे काय झाले, गद्दार झाले. आणि ही गोष्ट युक्रेन 1.5 वर्षापासून लाईनअप करतोय, प्लॅनिंग करतोय. ही जी रणनीती आहे त्या ड्रोनच्या साहाय्याने हवाई जहाज, हवाई त्यांचे बेस उद्ध्वस्त करणं, रशियाचे हवाई बेस उद्ध्वस्त करणं आणि बॉम्बर विमानं उद्ध्वस्त करणं, हा त्यांचा 1.5 वर्षापासूनचा प्लॅनिंग होता. 1.5 वर्षापासून त्यांनी ही केलेली तयारी होती आणि तो अटॅक केला, तो हल्ला केला आणि अरबो रुपयाचं नुकसान करून टाकलं रशियाचं. मित्रांनो, ही गोष्ट मी तुम्हाला का सांगतोय, ही गोष्ट का लक्षात आणून देतोय, हे समजून घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो, रशिया त्याचा बदला घेईल आणि एक था युक्रेन अशी अवस्थासुद्धा येऊ शकते. एक था युक्रेन, कारण झेलेन्स्कीने ही जी काही गोष्ट केली, हा मोठा त्यांनी जो धोका स्वीकारला आहे, पत्करला आहे, तो त्याला महाग पडणार आहे. यापूर्वीसुद्धा पुतीनवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला ड्रोनच्या साहाय्याने. आता जर रशियाने निर्णय घेतला, पुतीननी जर निर्णय घेतला तर या झेलेन्स्कीला बिळातून बाहेर काढून त्याला त्याची हत्या केली जाईल आणि पूर्ण युक्रेनला उद्ध्वस्त केलं जाईल. मग आपण काय म्हणू, एक था युक्रेन. ही वेळ आता युक्रेनवर येणार आहे, अशीच ही परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे या झेलेन्स्कीने. आता कोणाच्या भरवशावरती, तर अमेरिकेच्या. मित्रांनो लक्षात घ्या, अमेरिकेने तिला फूस लावली, पश्चिमी देशाने त्याला फूस लावली आणि याची छाती 56 इंचाची फुगली आणि हे त्याने कृत्य केलं. असो मित्रांनो, आता रशिया त्याला काय उत्तर देईल, कशा प्रकारे त्या युक्रेनला नेस्तानाबूत करेल, ते येणारा काळ आपल्याला बघायला मिळेलच. त्यानंतर अमेरिकेमध्ये काय उलथापालथी घडत आहेत, युरोपीय कंट्रीमध्ये काय उलथापालथी घडत आहेत हे आपल्याला दिसून येईल. कारण आता रशिया शांत बसणार नाही, कारण हा मोठा आघात आहे, हा मोठा हल्ला झालेला आहे, मान मर्यादावरती आघात केलेला आहे, इज्जतीवरती हात टाकलेला आहे रशियाच्या. असो मित्रांनो, हा विषय तुमच्यासमोर मांडण्याचा उद्देश माझा थोडासा वेगळा आहे. तो एवढाच आहे की आता बऱ्याच वेळा आणि बऱ्याच ठिकाणी बरेच जण एक प्रश्न उपस्थित करत आहेत, सिंदूर ऑपरेशन स्थगित का केलं, सिंदूर ऑपरेशन स्थगित का केलं? मित्रांनो, हे उत्तर आहे. सिंदूर ऑपरेशन स्थगित करण्याच्या मागचं हे उत्तर आहे. आता हे उत्तर काय आहे, तर भारताला माहिती आहे पाकिस्तानाला नेस्तानाबूत करायला वेळ नाही लागणार, एक दोन दिवसातच पाकिस्तान नेस्तानाबूत होईल आणि ती परिस्थिती निर्माण झाली होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानाचे अणुऊर्जा नष्ट करण्यात आली होती. ती ना उगल सकताय ना निगल सकताय अशी परिस्थिती पाकिस्तानची करून ठेवली होती. त्यामुळे ती भीती नव्हती की उद्या सकाळी पाकिस्तान अणुऊर्जेचा वापर करेल, अणुअस्त्रांचा वापर करेल. पण सर्वात मोठी भीती होती तर अंतर्गत जे काय छुपे बसलेले आहेत गद्दार, बिभीषण, जयचंद, त्यांना शोधून काढून त्यांना नेस्तानाबूत करणं. मित्रांनो लक्षात आलं का? आता भारत सरकार जे बांगलादेशींवरती हे करत आहे, बांगलादेशच्या नागरिक, रोहिंग्या, पाकिस्तानचे नागरिक यांना डिपोर्ट करते, यांना आपापल्या देशात पाठवलं जाते.
हे जे ऑपरेशन आता चालू केलं आहे ना भारतामध्ये, सफाई अभियान, या सफाई अभियानातून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट उजेडात येते, तर भारतामध्ये असे अनेक मुखबीर आहेत, पाकिस्तानचे, बांगलादेशचे, इतर देशांचे. आता मुखबीर म्हणजे कोण? तर इथे राहून पाकिस्तानाला माहिती देणारे, बांगलादेशाला माहिती देणारे एजंट त्यांचे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्या गद्दारांनासुद्धा शोधून काढलं जाते. ह्या बांगलादेशी, पाकिस्तान आणि हे रोहिंग्या मुसलमान यांच्या मागून, यांच्या आडून त्यांनासुद्धा इथून हकलवलं जाते, शोधून काढलं जाते, त्यांना आपापल्या देशात पाठवलं जाते, जबरदस्तीने पाठवलं जाते. मित्रांनो, ही आवश्यक गोष्ट होती. जर रशियासारख्या उन्नत देशामध्ये ही गोष्ट घडू शकते, जर युक्रेनसारखा देश 1.5 वर्ष असं काय षडयंत्र रचू शकतो रशियाच्या बाबतीत, आणि रशियातील अशा काय गद्दारांना तो शोधून त्यांच्यामार्फत हे ट्रक 4000 किलोमीटर आतमध्ये घुसवू शकतो, पोचवू शकतो, आणि त्या ट्रकातून, त्या ट्रकमधून, त्या लॉऱ्यांमधून हे ड्रोन पोचवू शकतो. आणि हवाई बेस जे आहेत रशियाचे त्याच्याजवळ उभे करून, त्या हवाई बेसच्या जवळ उभे करून त्या ट्रकमधून हे ड्रोन उडवले जात आहेत आणि उडवून तिथले जे बॉम्बर विमान होते, जे अत्याधुनिक विमानं होती, त्यांना नष्ट केलं गेलं, त्या रणवे नष्ट केलं गेलं. म्हणजे विमान ज्याच्यावरून उडतो रनवे, ते नष्ट करण्यात आले, हवाई बेस नष्ट करण्यात आले अनेक. त्याला कारण का की रशियाची हार नाही आहे आणि युक्रेनची विजयी नाही आहे. हे कोणाची हार आहे? तर विश्वासाची हार आहे, भरवशाची हार आहे. आणि हा पराभव कोणाचा आहे? हा पराभव कोणाचा आहे? त्या विश्वासाचा पराभव आहे, त्या भरवशाचा पराभव आहे. मित्रांनो, लक्षात आला? कारण असे जयचंद, असले बिभीषण, असे त्या देशाचे गद्दार, राष्ट्रद्रोही, या राष्ट्रद्रोह्यांमुळे ह्या घडलेल्या गोष्टी आहेत. असेच ह्या भारतामध्ये अनेक राष्ट्रद्रोही आहेत जे उजळ माथ्याने सुद्धा फिरतायत, उजळ माथ्याने सुद्धा बोलतायत. राष्ट्रद्रोही जे पाकिस्तानला हवं आहे, जे चीनला हवं आहे, अशी भाषा वापरली जाते. असे राष्ट्रद्रोही यांना शोधून काढून त्यांना नेस्तानाबूत करणं गरजेचं आहे.
आणि त्यासाठी हा थोडासा स्वल्पविराम घेतलेला आहे, हा थोडासा पॉज घेतलेला आहे सिंदूर ऑपरेशनसाठी. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला असं वाटते की एवढी संधी चालून आली, POK आता आपण मिळवणारच होतो आणि भारत सरकारने, सैन्याने त्याला स्थगिती दिली. मित्रांनो, POK कधीच भारतात आलेलं आहे, POK कधीच भारतात आलेलं आहे. म्हणजे धीरे से काय म्हणतात, धीरे का धक्का जोर से लगे, धीरे का धक्का जोर से लगे. नुसतं पुशअप करायचं आहे, ते पुशअप केलं की POK भारतात आलं, मोठी गोष्ट नाही आहे. पण त्याच्या आड जे काय इथे कुभांड रचलं जात होतं, जे काय षडयंत्र रचली जात होती, त्या षडयंत्रांना नेस्तानाबूत करणं गरजेचं होतं. म्हणून घेतलेला हा पॉज आहे, म्हणून घेतलेला हे स्वल्पविराम आहे, म्हणून सिंदूर ऑपरेशन हे स्थगित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? पाकिस्तान केव्हाच नेस्तानाबूत झालं आहे. पाण्याने तिथे हाहाकार उठलेला आहे, भुक्याने तिथले उपाशी माणसं मरतायत, भुके कंगाल झालेला आहे देश, नागरिक तिथले बेहाल आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुर्दाड पाकिस्तानाला आणखीन कशा प्रकारे संपवायचं आहे त्यासाठी एकदम मोठी ऊर्जा लावायची गरज नाही, मोठी ताकद लावायची गरज नाही आहे. एका फुंकरनेच पाकिस्तान नष्ट होऊ शकतो. आणि त्याच धास्तीमुळे आज पाकिस्तानातील पंतप्रधान विविध मुस्लिम देशांमध्ये फिरतोय, तुर्कीमध्ये फिरतोय, काय त्या देशाचं नाव, उझबेकिस्तानमध्ये फिरतोय, अनेक देशांमध्ये, कतारमध्ये फिरतोय. कोण? पाकिस्तानचा पंतप्रधान मदतीसाठी. जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे भारताचा पराभव झालेला आहे या युद्धामध्ये, या काय 2-3 तासाच्या युद्धामध्ये, तर त्यांना देशोदेशी विदेशी फिरायची आवश्यकता नव्हती, मदतीचे हात मागायची गरज नव्हती. मित्रांनो, लक्षात आलं का? तुर्कीने तर त्याला हात दिली होती, सपोर्ट केला होता, आपले ड्रोन दिले होते तुर्कीने. त्या ड्रोनची अवस्था काय झाली तुम्हाला माहितीच आहे. तुर्कीची ड्रोन इंडस्ट्री डबघाईला गेली, तिथे आता कोणी ते हे करत नाही आहे, विकत घेण्यासाठी त्यांच्याकडे मागणी करत नाही आहे. ड्रोन इंडस्ट्रीज ह्या एका युद्धात 2-4 तासाच्या युद्धामध्ये तुर्कीच्या ड्रोन इंडस्ट्रीला एवढा फटका बसला आहे की ते त्यांचं नुकसान झालेलं आहे लाखोने करोडोने. मित्रांनो लक्षात घ्या. पण हे जो पॉज घेतला आहे, हा जो स्वल्पविराम घेतलेला आहे, हे जे सिंदूर ऑपरेशन स्थगित केलं आहे, त्याच्या मागचा उद्देश हाच आहे. जे रशियाला कळलं नाही की आधी अंदरुनी अंतर्गत व्यवस्था आधी मजबूत हवी. मित्रांनो, कुठलाही देश असो, कुठलीही व्यक्ती असो, ती बाहेरच्या शत्रूबरोबर लढू शकते. कुठलीही व्यक्ती, कुठलाही देश, कुठलाही प्रांत, कोणीही बाहेरच्या शत्रूशी लढू शकते, पण अंतर्गत शत्रूशी लढताना तो बेजार होऊ शकतो, आत्मघात होऊ शकतो. लक्षात आलं का? म्हणजे ज्याला आपण टर्माईट म्हणतो, ज्याला आपण वाळवी म्हणतो, जर वाळवी जर घराला लागली तर ते घर आतून कोलॅप्स होईल, कारण ती दिसत नाही, ती आतून लागलेली असते, आतल्या बाजूने त्याला आतून पोखरली जात असते आणि ज्यावेळी कळेल ते कळेपर्यंत ते घर कोलॅप्स होतं, ती इमारत कोलॅप्स होते, ढासळून जळते, मोडकळीस येते, कोसळते. तसं हे टर्माईट, तशी ही वाळवी देशाला आतून लागलेली आहे ह्या गद्दारांची, राष्ट्रद्रोह्यांची. मित्रांनो लक्षात आलं का? आता हे गुप्तहेर जे आहेत भारतामध्ये, पाकिस्तानाचे, बांगलादेशचे, अमेरिकेचे, अन्य इतर देशांचे, या गुप्तहेरांना शोधून काढून नेस्तानाबूत करण्यासाठी हा घेतलेला पॉज आहे. अन्यथा असे ट्रक भारतात घुसतील आणि ह्या ट्रकमधून असे ड्रोन भारतात येतील आणि मग मुंबई, कलकत्ता असे हजारो किलोमीटरवरचे राज्यसुद्धा नेस्तानाबूत होतील. मित्रांनो लक्षात आलं का? कारण ज्या प्रकारे गेल्या 70 वर्षामध्ये बांगलादेशी घुसखोरी झाली, रोहिंग्यांची घुसखोरी झाली, पाकिस्तान्यांची घुसखोरी झाली, अगदी दिवसाढवळ्या. आणि ह्याला कारण का, तर हे जे काय प्रशासक आहेत, प्रशासक अधिकारी, सरकारी बाबू, या बाबूंनी छोट्या मोठ्या पैशासाठी, चार पैशासाठी आपली काय स्वाभिमान, अभिमान, देशभक्ती विकली आणि ह्या बांगलादेशींना, या पाकिस्तान्यांना, या रोहिंग्यांना प्रवेश मिळवून दिला. मित्रांनो लक्षात आलं का?
अशा लोकांना आता शोधून काढून, अशा दलालांना शोधून काढून त्यांचा नेस्तानाबूत करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी घेतलेला हा पॉज आहे, त्यासाठी घेतलेला हा स्वल्पविराम आहे, त्यासाठी सिंदूर ऑपरेशनला स्थगिती दिलेली आहे, पूर्ण बंद केलेलं नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? POK का नाही घेतलं, POK का नाही घेतलं? POK केव्हाच भारतात आलं आहे. फक्त कायदेशीर त्याला भारताशी जोडणं एवढंच बाकी आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? POK हे फक्त कायदेशीर, लिगली आणि टेक्निकली, लिगली आणि टेक्निकली फक्त भारताला जोडणं बाकी आहे. POK कधीच भारतात आलेला आहे, भारताशी जोडला गेलेला आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्या लक्षात येईल येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी भारत सरकार ॲक्शन घेईल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल नरेंद्र मोदीजींनी आखलेली रणनीती काय आहे, त्याच्या मागचे हेतू काय आहेत, संभाव्य धोके काय होते, संभाव्य परिस्थिती काय होती. जे आता हे राहुल गांधी, उद्धव ठाकरे, संजय राऊत, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी जी भाषा वापरत आहेत ही भाषा पाकिस्तानची आहे, ही भाषा चीनची आहे, ही भाषा अमेरिकेची आहे, ही भाषा परकीय आक्रांतांची आहे, परकीय देशांची आहे, विदेशी आपल्या शत्रूंची आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि आता ह्यांना रोखणं महत्त्वाचं आहे. पाकिस्तानला रोखणं किंवा चीनला रोखणं तेवढी मोठी गोष्ट राहिलेली नाही आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण चीनची जी युद्धसामुग्री होती ती कशा प्रकारे कबाड करून ठेवलेलं आहे, भंगार करून ठेवलं आहे भारताने, हे अवघ्या जगाने बघितलेलं आहे. त्यामुळे चीनलासुद्धा आपली सैन्य ताकद कळलेली आहे, युद्ध ताकद कळली आहे, आपल्या युद्धसामुग्रीची ताकद कळलेली आहे आणि भारताने ती दाखवून दिली आहे 2-3 तासाच्या पाकिस्तानावरती केलेल्या आघातावरून. आणि हा पॉज का घेतला आहे, हे स्वल्पविराम का घेतला आहे, सिंदूर ऑपरेशनला का स्थगिती दिली आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. जी घटना रशियामध्ये घडली ती घटना भारतात घडू नये याची काळजी घेतलेली आहे आणि ही पूर्वतयारी आहे. म्हणजे रशियाच्या लक्षात आलं नाही, पण भारताने घेतलेला हा निर्णय आहे, हा योग्य आहे आणि हा निर्णय समजून घेणं गरजेचं आहे.
ह्या रणनीतीला समजून घेणं गरजेचं आहे. ही रणनीती तुमच्या लक्षात आलीच असेल, अन्यथा असेच ट्रक बांगलादेशातून, पाकिस्तानातून, अन्य कुठल्या देशातून भारतात कुठल्या हमरस्त्यांनी प्रवेश करतील आणि मग इथे ड्रोन उडवतील आणि मेट्रो सिटी किंवा भारतातील जे हे आहेत हवाई अड्डे आहेत ते नेस्तानाबूत करतील, सांगता येणार नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यासाठी हा घेतलेला पूर्ण स्वल्पविराम आहे, हा घेतलेला पॉज आहे. तुम्हाला कळत असेल, समजलं असेल तर माझ्या विचारांवरती टिप्पणी करा, आपलं वक्तव्य कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे, काय सांगायचं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.